भरत जो आदेश देतील त्या आदेशाचं तंतोतंत पालन केलं जाईल रमेश मोरेकडून.
किमान हात मिळवून बोलतानाचा व्हिडिओ घ्या, आम्हाला काहीतरी दाखवा.
रमेश मोरेंनी योग्य वेळी योग्य निर्णय घेतलेला आहे.
यामध्ये दुमत असण्याचं कारण नाही आहे, कारण आज
सर्वप्रथम या ठिकाणी पत्रकार परिषदेला महाड पोलादपूरचे आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार भरतशेठ गोगावले, त्याचप्रमाणे संपर्क प्रमुख आमचे चाळके साहेब, माणगाव नगरीचे नगराध्यक्ष ज्ञानदेवजी पवार साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी जिल्हा प्रमुख आमचे घोसाळकर साहेब, राजू शेठ साबळे साहेब, त्याचप्रमाणे तालुका प्रमुख आमचे मित्र मानकर साहेब, आमचे सुजितजी शिंदे, तसेच माझ्यासोबत आलेले सर्व शेतकरी कामगार पक्षाचे सरपंच, उपसरपंच आणि सन्माननीय सदस्य आणि पत्रकार मित्र, आपलं सर्वांचं मनापासून पहिल्यांदा मी स्वागत करतो. भरत शेठनी सांगितलं ती खरी परिस्थिती आहे. आज आपण पाहिलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये राज्याचे जे सन्माननीय मुख्यमंत्री आहेत शिंदेसाहेब, त्यांच्या अत्यंत जवळचे आणि निकटवर्तीय कोण तर भरत शेठ यांचं एकमेव नाव येतं आणि खऱ्या अर्थाने भरत शेठनी त्याचा पुरेपूर फायदा करून या आपल्या मतदारसंघामध्ये अनेक विकासाची कामं या ठिकाणी केलेली आहेत. विकासाचा निधी कधी कुठे कमी पडू दिला नाही. मलाही, मी जरी शेतकरी कामगार पक्षामध्ये होतो तेव्हासुद्धा मला त्यांनी 1.5-2 कोटीचा निधी भरत शेठनी स्वतः दिलेला आहे. आणि तर मला विकास कामावर, मी भरत शेठ यांच्या विकास कामावरती प्रभावित होऊन आज मी शेतकरी कामगार पक्षातून मी शिंदेगट भरत शेठ यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी माझ्यासोबत येणारे सरपंच, उपसरपंच, सन्माननीय सदस्य यांच्याशी सर्वांशी चर्चा करून हा निर्णय झालेला आहे. लवकरच भरत शेठ यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली लवकरच पक्ष प्रवेश जाहीर केला जाईल.
शिवसेनेकडनं, शेका पक्षाकडनं आपल्यावरती तालुका सरचिटणीसची जबाबदारी होती आणि आता कृषी बाजार उत्पन्न समितीचे सभापती आहात. शिवसेनेकडनं सन्मानाचं कोणतं पद आपल्याला ऑफर करण्यात आलं?
या संदर्भात भरत शेठ यांच्याशी कोणतीही चर्चा झालेली नाही. मी फक्त त्यांनी केलेल्या विकासावरती प्रभावित होऊन मी आणि माझ्या कार्यकर्त्यांनी आम्ही निर्णय घेतलेला आहे की शिंदे गट शिवसेनेमध्ये आपण जायचं आहे, असा निर्णय झालेला आहे. कोणतीही ऑफर दिलेली नाही किंवा त्या संदर्भात काही बोलणं झालेलं नाही.